हा पुणे नाशिक हायवेवर जे आंबेगाव तालुक्याचं जे प्रवेशद्वार आहे त्या सातगाव पठारच्या पेठ ग्रामपंचायतीच्या अंतर्गत जी काय नाव वस्तीचं, माळवस्ती, हा माळवस्ती दत्त मंदिर येथे आता आपण आलेलो आहे. येथे बघा मंदिर आहे आणि मंदिराच्या मागच्या बाजूला एक तिजोरी आहे, त्याच्यात अंदाजे 30 ते 40 हजार रुपये लोकांनी देणगी दिली किंवा कोणा मनोभावे त्याच्यात पैसे टाकलेले आहेत, ते 30 ते 40 हजार रुपये अंदाजे गेलेले आहेत. आणि 1,70,000 रुपये शेजारी जी त्यांची रूम आहे महाराजांची, तर त्याच्यातून कॅश गेलेली आहे. ही घटना कशी घडली किंवा काय घडली याबाबत त्यांच्याकडून आता समजून घेऊया. काय नाव तुमचं? पुजारी का तुम्ही?
हा, पुजारी गजानन बघून जा.
हा, नेमकं कशी घटना घडली काय?
मी सकाळी झोपून उठलो 5 वाजता, गेट उघडलं बाहेर.
हा हा, तुम्ही राहायला कुठं असता? शेजारी का? हा
तर उठलो पूजेला 5 वाजता, मग ते बघत मंदिराचं कुलूप तोडलेलं.
हा
तोडलेलं बघितलं तर मग मी शेजारच्या हाका मारली, मग आपलं मंदिराचं कुलूप तोडलेलं आहे म्हणून.
हा.
ते आलं बघितलं, मग ते इकडनं ते बघितलं, तिकडे तोडलेलं बघितलं. तर मग वरती नाही, खोली बाबांची.
तिथं काय होतं? घर आहे का तिथं? बाबांची खोली. हा
तर मग मी वस्तीवर फोन करायला सुरुवात केली. मग संजीव बागडे ना, त्यांना फोन केला मी पहिला.
हा हा
संजीव बागडे त्यांनी मग बाबांना कळवलं तिकडे मुंबईला.
हा हा. म्हणजे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला धक्काच बसला, काय नेमकं कुलप तोडली मग याचा चोरी झाली असं समजले, मग तुम्ही बाबांना कळवलं.
हो.
बाबा तुमचं काय नाव?
वसंत राजाराम इचके, कवठे येमाई.
इचके. गाव कुठलं? कवठे. मग इथं म्हणजे काय करता इथं, काय म्हणजे कसं संस्था चालवायसाठी आता?
इथं एक संस्था चालू आहे.
तर नेमकं कशी घटना घडली तुम्हाला समजल्याच्या नंतर साधारण तुम्हाला काय वाटलं किंवा किती कॅश असावी, काय अंदाज काय?
अंदाज आहे एक 60-70 पर्यंत कॅश आणि याचं आहे. आता तिकडे जे दोन खोल्या आहेत, एका खोलीमध्ये ग्रंथ आहेत आणि एका खोलीमध्ये मी थांबत होतो.
हा हा, म्हणजे आराम करण्यासाठी तिथे झोपण्यासाठी एक खोली आपली, तर तिथे कुलूप तोडून तिथली कॅश कशात होती?
हो,
ती कॅश
कपाटात होती.
कपाटात होती. आणि कपाट फोडून उचकापाचं करून नेली त्यांनी. मग 1,70,000 रुपये कॅश आणि 40,000 रुपये समजा देणगीतून जे जमा झाले अंदाजे, तर ते गेले. आणि याला शटर आहे, ते कुलूप तोडून चोरट्यांनी चोरी केली आहे. सरपंच तुमचं काय नाव?
मी संजय कोंडेबा पवळे, सरपंच पेठ.
हा, तुम्हाला ही घटना कळाल्यानंतर तुम्ही लगेच आले किंवा काय कसं काय वाटलं?
मला पोलीस पाटलांचा मॅडमचा फोन आला का गावात अशी अशी घटना घडलेली आहे. मग आम्ही दोघंजण इथं आलो. इथे येऊन सगळी माहिती घेतली पुजाऱ्यांकडनं, तर परिस्थिती संपूर्ण लक्षात आली का त्यांनी एक 2 दिवसापूर्वी इथं मोठा कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी रेकी केली असावी आणि त्याचं पूर्ण प्लॅनिंग करून मग त्यांनी रात्री मंदिरात त्याचं लॉक तोडलं आणि दानपेटी तोडली. त्याच्यानंतर शेजारी असलेला रूम, म्हणजे जिथं बाबा रेस्ट करतात तिथं कपाट आहेत, मग त्यात ती कपाट तोडून त्याची चोरी केलेली आहे. म्हणजे साधारणतः एक 2-2.25 लाखापर्यंतचा ऐवज म्हणजे अमाऊंट ही गेलेली आहे असं निदर्शनात आलेले आहे.
म्हणजे हा बोला, या परिसरात CCTV कॅमेरे काय चेक केले किंवा काय?
आता पोलीस सकाळी येऊन गेलेत, त्यांनी मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी त्यांनी पाहणी केलेली आहे.
मंचर पोलीस स्टेशन.
बाकी काय असेल सविस्तर ते पुढची कारवाई आम्ही त्यांना विचारून घेऊ, पुढं काय तपास करतात कसं करतात ते पाहू. जी त्यांना मदत लागेल ती आम्ही मदत त्यांना करायला तयार. अगदी ह्या मंदिरामध्ये CCTV कॅमेरे नाही आहेत, परंतु ते कुठनं आले कसे आले हे जर चेक करायचं असेल तर गावात आमच्या चौकामध्ये कॅमेरे आहेत, ते पाहून आम्ही त्यांना दाखवू शकतो.
म्हणजे एकंदर चोरटे आले हे काय रात्री कोणाच्या लक्षात आलं नाही?
नाही, म्हणजे रात्री लक्षात आलंच नाही. अगदी पुजाऱ्यांनी सकाळी पाहिल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं लॉक तोडलेलं आहे आणि तिथून पुढं त्याचा उलगडा झाला का चोरी झालेली आहे. म्हणजे चोर आले कधी आणि गेले कधी याची काही कल्पना यांना नाही,
किती होते किंवा कोणते वाहन आणलं काहीच नाही माहिती.
काही माहिती नाही.
ठीक आहे. आता बघा, जे आपले दिलीपराव पवळे जे प्रभातचं पत्रकार म्हणून काम करतात, धुमाळ, हा दिलीपराव धुमाळ जे प्रभातचं काम करतात, अत्यंत सेवाभावी पद्धतीने असतं. कुठली घटना घडली तर ते कळवण्याचं काम करतात आणि जनजागृतीचं काम करतात. नेमकं दिलीपराव, काय झाली घटना, कसं समजलं?
आहे सर्व शेतीप्रधान आहे लोक, अनेक दिवसभर कष्ट करत असतात शेतीमध्ये. पावसाचे दिवस आहे, रिमझिम पाऊस चालू असतो आणि आंबेगाव तालुक्यामध्ये घडत असलेल्या चोरीच्या घटनाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण जरी असलं तरी मग अनेकांना वाटतं की आपण जागे राहावं, पण दिवसभर श्रम केल्यामुळं आणि पावसाच्या रिमझिम असल्यामुळं ते झोपी गेले. काल थोडी लाईट पण गेली होती. काल हे माळवस्तीवरील दत्त मंदिर होते, इथे नुकतेच गुरुपौर्णिमेचा मोठा कार्यक्रम झाला. त्याआधीसुद्धा इथे एक यात्रा उत्सव झाला आणि इथं बाबांची तिजोरी वगैरे त्यांनी फोडली, म्हणजे रूममधली, आणि ही दानपेटी पण फोडली. मेन गेटला कुलूप तसंच आहे, मेन गेटवरून ते उड्या मारून आत आले असं असं यांचं म्हणणे आहे.
तर एकंदर बघा, आता ही 1,70,000 रुपये कॅश गेली आणि 40,000 रुपये देणगी स्वरूपातून समजा, तर 2-2.25 लाख रुपयाचा ऐवज गेला आहे. तर या संदर्भात थोडी जनजागृती म्हणून परिसरात CCTV किंवा एखादी सुरक्षा, आता समजा बाबा चांगलं काम आहे, नेहमी सेवाभावी काम करतात, परंतु दुर्दैवानी घटना घडली, ते मुंबईला गेले होते आणि त्यांचं रूम बंद होता ना, हा रूम बंद होता, कुलूप होतं, परंतु चोरट्यांनी ती सुद्धा संधी साधलेली आहे. आणि काल परवा गुरुपौर्णिमा उत्सव झाला, म्हणजे चोरट्यांनी याची रेकी केली असावी, कारण इथं आता गुरुपौर्णिमेचा उत्सव झाल्यामुळे इथं पैसे असणार आणि बाबा मुंबईला गेलेले आहेत किंवा परिसरात थोडं कोणी नसल्यामुळं आणि थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळं, पाऊस चालू असल्यामुळं रात्री कोण आले किंवा कसला दरवाजाचा आवाज सुद्धा लवकर येत नाही.
कालच्या रात्री आहे ना, ही जी घटना घडली त्याच रात्री हे इथले सोसायटीचे संचालक आहे मुरलीधर धुमाळ यांचा दरवाजा रात्रीच्या दोन चोरट्यांनी वाजवलेला, यांनी स्वतः पाहिलेलं आहे.
हा हा बोला.
बरमड्यावरचे चोरटे होते.
हा हा नेमकं काय झालं, तुमचं काय मत आहे? तुम्ही चोरट्यांना पाहिलं, किती लोक होते काय?
ज्यावेळेस आवाज आला दरवाजाचा, मी खिडकी उघडली.
हा
खिडकी उघडल्या उघडल्या लगेच दोघे जण पळून गेले, बरमोडा घातलेला.
आणि अशी चेहरा बांधलेला. त्याच्यानंतर मी बाहेर आलो. बाहेर आलो तर काहीच पत्ता लागला नाही. आम्ही 2-3 जण पाहू लागलो दोन्ही ठिकाणी. माझं चौकातच घर आहे एकदम इथं समोरच, पण काय त्यांचा पत्ता लागला नाही.
हा, लागला नाही. तर एकंदर नेमकं अशा घटना होतात. काय मत आहे तुमचं, काय नाव?
असं व्हायला नाही पाहिजे. माझं नाव बबन साकोरे.
हा,
मी मुंबईला असतो. आता मी बाबांना मीच घेऊन आलो मुंबईवरून.
ओके ओके, हा,
तर असं नाही घडायला पाहिजे. उलट बाबा इथं असते तर अजून काय झालं असतं?
बरोबर बरोबर.
समजा त्यांनी मारलं असतं, काय झालं असतं?
हा, म्हणजे दुर्दैवी काही घटना घडू शकते पैशाच्या हव्यासापोटी.
घडू शकते तर आवेशापोटी. तर असं घडू नये हेच माझं म्हणणं.
बघा, आता जे बाबांना मुंबईहून घेऊन आले, त्यांनी सांगितलं का समजा कसं असतं, चोरटे त्यांचा उद्देश साध्य करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात आणि असं होऊ नये. म्हणजे बाबा बाहेर होते आणि ही संधी साधली, पण सुदैवान जर बाबा इथं असते आणि जर चोरट्यांनी काही अघटित घटना घडली असती, हे सांगताना त्यांना गैरवरून आलं. म्हणजे बघा, ह्या घटना होऊ नये यासाठी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. नेमकं काय होतंय काय नाही हे पाहतोय आपण. आता जी तिजोरी आहे त्या तिजोरीपर्यंत आपण जाऊया, नेमकं काय घडलंय घटना. आणि बघा, ही तिजोरी आता इथं दिसती, तर ही बघा तोडलेली आहे आणि त्याच्यात थोडीफार चिल्लर आहे. आता तिजोरी भक्कम आहे आणि कुलूप सुद्धा तोडलेलं आहे त्यांनी, तर त्याच्यातले संपूर्ण पैसे सुद्धा चोरटे घेऊन गेलेले आहे. आणि अशा पद्धतीने जर चोऱ्या होत असेल तर नेमकं सांगायचं कसं हे पाहूया. आता जी बाबांची रूम आहे त्या बाबांच्या रूमकडे आपण जाऊया. नेमकं बघा, हे एवढं मंदिर अगदी सुंदर आहे, सुरक्षितता मोठी आहे, त्याला चांगले जाळीचं कंपाऊंड आहे, जो दरवाजा आहे तो सुद्धा भक्कम आहे. अशा पद्धतीने जर चोऱ्या होत असेल तर सुरक्षितता किती महत्वाची किंवा नाही हे दिसून येतं. बघा, हे जे माझ्या समोर कुलूप आहे हे सुद्धा तोडलेलं दिसतंय. हे बघा, म्हणजे चांगल्या पद्धतीने वाकवलं त्यांनी आणि ते कुलूप ओपन करून चोरटे इथून आतमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. हे जे दरवाजा आहे संपूर्ण, हा बघा किती भक्कम आहे, कशा पद्धतीने आहे. शिवाय त्याला डबल डोर आहे, एक आतमधलं हे लॉक आहे आणि याला सरकवायचं सुद्धा, म्हणजे हे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, खूप चांगलं आहे. परंतु चोरट्यांनी येऊन ही संधी साधलेली दिसते. नेमकं बाबांचा रूम आहे तिथं आता जाऊया आपण. नेमकं बाबांच्या रूममध्ये काय झालंय किंवा कशा पद्धतीने चोरट्यांनी उचकापाचक केले ते पाहूया. हे मंदिरा शेजारीच उजव्या बाजूला बाबांचा रूम आहे, तिथं आता आपण आलेलो आहे. बघा, हा, तर हे जे रूम आहे त्यात तिथं त्यांचा बाबांचा टेबल आहे आणि इथं बघा त्यांनी इथं पैसे ठेवले होते आणि ते त्यांनी अस्ताव्यस्त केलेले दिसतात. संपूर्ण जे टेबल आहे त्या ड्रावर उचकटून हे केलेलं आहे. हे कुलूप होतं का याला बाबा? हा, हे हा, ते लोक तोडलं का त्यांनी? म्हणजे हे लॉक तोडून आतमध्ये येऊन त्यांनी इथून त्याच्यातून पैसे काढून आपली संधी साधूपणा केलेला आहे.
आणि इथं जे दरवाजा आहे ह्या रूमचा सुद्धा, त्याला कुलूप होतं का? हे कुलूप होतं ना? हा, या इकडं हे कुलूप आहे बघा, त्यांनी हे कुलूप सुद्धा त्यांनी काटावणीच्या साहाय्याने ओपन केलं आणि अशा पद्धतीने चोरी केलेली आहे. अशा घटना होऊ नये यासाठी येतात. आणि हे रूम आहे बाबांचा, हा निवासस्थानाचा आराम करायचा रूम आहे. या रूमचा सुद्धा त्यांनी कुलूप तोडलेलं दिसतंय. म्हणजे बघा, 2-3 कुलपं तोडून तीन ठिकाणी तीन वेगवेगळ्या जागी ते प्रवेश केलेला आहे. इथं काय उचकायचा प्रयत्न केला का त्यांनी? कोणतं? ही कपाटं उघडली होती, परंतु त्याच्यात काही नव्हतं महत्वाचं नेण्यासारखं. तर त्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केला. हा हा, हरकत नाही. हा, आता लावले ना सावकाश वाय. हा हा हा, हे सुद्धा काय उच करून त्यांनी तिजोरी सुद्धा चेक करायचा प्रयत्न केला.
याच्यात ही चावी आहे ना, ही चावी त्यांना मिळाली आणि ही चावी घेऊन हे कपाट खोललं त्यांनी.
हा, बोला बोला. हा हा हा,
पण
असं काय, हे कपाट, हे इथली चावी घेऊन.
हो, ही चावी याच्यातच जाते या कपाटांची.
हा हा हा, बघा, म्हणजे त्या तिजोरीतल्या जे ड्रावर आहे आतला कपाटाचा, तिजोरीचा ड्रावर, त्यातली चावी घेतली त्यांनी आणि ती चावी घेऊन हे उचकण्याचा प्रयत्न केला.
आणि हे पहा.
याच्यात काय मिळतंय का बघू, अशा पद्धतीने चोरट्यांनी आपला कार्यभाग साधण्याचा प्रयत्न केला. इथं ग्रंथ किंवा बाकीचा काय हे केलं का अस्ताव्यस्त त्यांनी?
नाही, काहीच नाही.
नाही ना, पाहिलं पण त्याच्यात काय त्यांना वाटलं याच्यात काय नाहीये, ठेवलेलं आहे, याच्यात काय फारसं मिळण्यासारखं नाहीये, राहू द्या, हरकत नाही.
पण परत ठेवू. याच्यात आहे ना, कॅश आहे.
हा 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 हा, अशा याच्यातून त्यांनी उचकापाचक केली. नंतर आता हे साहित्य व्यवस्थित करून ठेवलं आहे. एकंदर अशा घटना घडू नये यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यावी, जेणेकरून सुरक्षितता महत्वाची आहे. मंदिर परिसरात CCTV किंवा इतर काही समजा आता ग्रामपंचायत आहे किंवा स्थानिक लोक आहेत ते पुढाकार घेतील आणि मंदिराची सुरक्षितता महत्वाची आहे. एक 15 दिवसापूर्वी याचं पोंदेवाडीला एक मंदिर फोडलं, नंतर त्याच्या शेजारी असणारं एक दुसरं मंदिर फोडलं, नंतर बाराडीला एक मंदिर फोडलं. अशा घटना सारख्या चालू आहेत मंदिरात. सध्या चोरट्यांनी मंदिरं लक्ष केले आहेत. हा, आणि या माध्यमातून त्यांना माहिती आहे मंदिरात बराच वेळा कोणी नसतं आणि चोरटे आपला कार्यभाग उरकून घेतात. त्यामुळे आता मंदिराची सुरक्षितता सुद्धा ऐरणीवर आलेलं आहे. याबाबत ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय उपाययोजना करू शकता?
नाही, आता इथं जे CCTV camera नव्हते ते आम्ही मंदिर समितीशी किंवा बाबांशी बोलून त्याचं नियोजन करूच. परंतु प्रशासनाने सुद्धा एक 8 दिवसापूर्वी ड्रोन फिरत होते किंवा काही अफवा उठल्या होत्या, त्याच्यावरती विश्वास ठेवला नाही किंवा लोकांनी विश्वास ठेवला नाही. आणि आज 2 दिवसापासून थोडंसं वातावरण शांत झालं आणि त्या शांत वातावरणाचाच नेमका पोलिसांनी फायदा घेतलेला आहे, चोरट्यांनी फायदा घेतलेला आहे.
चोरट्यांनी.
तर प्रशासनाला पण विनंती आहे का थोडे दिवस का होईना, जोपर्यंत हे वातावरण आहे तोपर्यंत अगदी रोज ह्या ठिकाणी गस्त झालीच पाहिजे. आणि म्हणजे लोक गाड्या आल्या तर त्यांना सपोर्ट करण्यासाठी लोक पण रस्त्यावर येत राहतील किंवा मदत करतील. तर आमची हीच विनंती आहे का पोलिसांनीच आता याच्यावरती आम्हाला सहकार्य केलं पाहिजे चांगल्या प्रमाणात.
बघा, म्हणजे एकंदर यांनी जी घटना कळवली त्या तत्परतेने मी इथं आलो. शेवटी मंदिर हे प्रत्येकाच्या भावना असतात, प्रत्येकाच्या भावनेशी निगडीत असतो आणि मंदिरास चोरट्यांनी लक्ष केली, त्या संदर्भात उपाययोजना होणं गरजेचं आहे. याबाबत दिलीपरावांचं काय मत आहे परत समजून घेऊया.
आंबेगाव वार्ताच्या माध्यमातून आणि ज्येष्ठ पत्रकार तालुक्याचे संतोषराव वळसे पाटील ज्या धडाडीने आंबेगाव तालुक्यामध्ये घडत असलेल्या लहान मोठ्या चोरीच्या घटना जनतेसमोर आणत आहे. मला पण असं वाटलं की पेठमध्ये ही दत्त मंदिर आणि ड्रोन आणि त्याच्या ज्या अफवा आहे, आपण असं कन्फर्म सांगू शकत नाही ड्रोनमुळेच ही चोरी घडली, पण जे वातावरण निर्मिती झालेली आहे आज आंबेगाव वार्ता ही चोरी आंबेगाव वार्ताच्या माध्यमातून ही चोरीची घटना संपूर्ण यंत्रणेपर्यंत पोहोचेल, संपूर्ण यंत्रणा खडबडून जागी होऊन याचा निश्चितच तपास घेईल याची मला आशा आहे.
बघा, सर्वांनी आशा धरली, पोलिसांनी इथं तत्परता दाखवली पाहिजे आणि पोलिसांनी जर मनावर घेतलं चोरापर्यंत ते सहज माग मिळू शकतो. परंतु आता पोलीस कितपत हे करतात, त्यांनी सकाळी येऊन भेट दिलेली आहे, त्याची काही फिर्याद अजून घेतलेली नाही ना.
भेट येऊन गेले. नाही, बाबा मुंबईला होते, बाबांना.
मुंबईला होते तर फिर्यादही घेतील आणि पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतील, पण ग्रामस्थांनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि जेणेकरून चोरांपर्यंत गेल्यास जे मंदिर चोरांचा धडाका तालुक्यात चालू आहे तर ते बहुतेक एखादी टोळी असावी, त्यांना जेरबंद केलं तर हे मंदिर टोळ्यात टळतील किंवा लोकांमधली भीती दूर होईल. यासाठी आपण आता सामूहिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. एक सर्वांची सामाजिक बांधिलकी आहे, त्या दृष्टीने सर्वांनी कुठेही बी जरा गावात अनोळखी इसम फिरत असताना किंवा कुठं काही भंगारवाले असतील किंवा इतर कोणी अनोळखी आलं गावात तर त्याची पूछताछ केली पाहिजे आणि संशयित वाटलं तर त्याला मारहाण न करता पोलिसांच्या स्वाधीन केलं पाहिजे. कायदा हातात घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. जरी चोरटा मिळाला तर त्याला व्यवस्थित हे करून त्याला पकडून पोलिसांकडे द्यावं. बऱ्याच वेळा कायदा हातात घेतल्यावर वेगवेगळ्या गोष्टी घडतात आणि चोरीचे किंवा हे बाकीचे प्रकार बाजूला होतील आणि दुसराच प्रकार सुरू होतील. यासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आंबेगाव वार्ताच्या वतीने मी आवाहन करतो. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, पेठ, माळवाडी.